काय बनलाय ते सांग.
राजा.
राजा बनलाय क्या?
डॉन बनूंगा डॉन.
शिव बनेगा डॉन.
मैं बनूंगा डॉन.
सो मित्रांनो, मस्त असं घरी पोचलो आपण आणि घरी पोचल्यानंतर मस्त नाश्ता वगैरे केला, आंघोळ केली, उठणं लावून आंघोळ केली, उठणं लावून. तर जस्ट म्हणजे थोडा आराम करू, कारण की खूप वेळ नंतर तुम्हाला सांगतो मी. सो जस्ट आता आलो आम्ही आमच्या टेरेसवर इकडच्या साईडला. तर आता काय रे, आज लाईटिंग टाकायची. कोण म्हणे घरी येऊन कामं नसतं, खूप सारे कामं असतं भावांनो. असं नका म्हणून आराम करणार घरी जाऊन. तर आता सगळ्यात पहिले लाईटिंग टाकायची. लाईटिंग टाकल्यानंतर जायचं आहे आपल्याला गावात आकाशकंदील वगैरे ते घ्यायला. आणि त्यानंतर बघूया काय शेड्यूल आहे, सगळेजण भेटतील वगैरे, तो तो विषयच नाही आहे. ते दरवेळेचं आहे भाई भावांनो, ते दरवेळेचं. सगळ्यात पहिले मेन काम आहे लाईटिंग टाकणं. आणि रात्रीचा प्रवास आहे तो खूप बकवास झाला, म्हणजे झोप झाली नाही फर्स्ट टाईम माझी. लई लई गाडी खडखड करत होती. ते it's okay, काही प्रॉब्लेम नाही. सो चलो टाकूया लाईटिंग टाकू आणि जस्ट पूर्ण हे करू. चलो, राजांनी लाईटिंग टाकली होती आम्ही नसताना. हे बघा कशी बघा, हे कुठे काय कुठे काय, क्या क्या गुंडे बनेंगे हे लोक भी, क्या खरं नाही. कपड्यांना इग्नोर करून हे बघा इथं अशा लाईटिंग टाकून दिल्या आपण. आता असा विचार की टाकूया या झाडावर, का हो शेठ, या झाडावर लाईटिंग टाकू, या झाडावर टाकायची हिरवी लाईटिंग का या झाडावर टाकायची असा विचार चालू आहे. आणि एक नवीन व्यक्तिमत्व, एक आमचे व्यक्तिमत्व नाही पण एक नवीन मेंबर आमच्या घरात एंटर झालेला आहे. हे आमच्या झाडावर, हे बघा, हे दिसतंय का? हा. इथं हा एक पिल्लू पक्षाचा. सो बघूया आमचं टाकू आपण या झाडावर, थोडंसं चांगलं दिसेल लाईटिंग. सो बघूया, चलो. तो भाई लोग अभी हम आ गए कपड़ा लेने के लिए. भावांनो घेतलेले का कपडे? हा फुल फॉर्म असं मी बी टोपी काढून घेऊ का? It's okay, चलो. आणि आम्ही जिथं कपडे घ्यायला आलोय ना, त्या माणसाने दुकान चालू केलं होतं एकदम, म्हणजे खूप मी असेल 11वी 12वीला तेव्हा एकदम छोटंसं दुकान चालू केलं होतं खरे ते एक अंडरग्राऊंड. आणि आता बघा शॉप बघा. आणि असेच खाली भी एक है वर भी एक है. देख रहे हो 6 साल में उसकी प्रगति, और हम उधर के उधर है. चलो जस्ट आता आम्ही सगळे आलो बाजारात आकाश कंदील घ्यायला. त्या भावांनो, तो बघू आता आकाश कंदील वगैरे घेऊ. क्या बोलती पब्लिक, चलो दिवाळी शॉपिंग ऑन मूड. तो देखो, ये देखो आगे इथं आकाश कंदील सगळीकडे. बघूया आता कोणता घ्यायचा कसा घ्यायचा. Let's go. फाटली का रे? हर्षू हर्षू काही दादा रात्री फटाके फोडतात ना दादा, काय आणता बघू आता. आ फुस या फुस, अरे लावलाय पण तरी तो फुस झालाय. तिसरा आयटम आहे अनसक्सेसफुल.
गण्या, अरे का मर्दा, गण्या मर्दा,
काय मर्दा फोडकी.
अरे लाव की मर्दा.
लाव रे बाबा, कसं करशील बाबा तू, एक फटाका फोडता येत नाही तुला.
अरे
खरं माणूस यारा.
माणूस नाही आहे, तू लाव नीट.
हा ब्लॉग मध्ये जाणार तो फटाका फोडणं
आता बघ, आता दुसऱ्या ह्याच्यावर लावा तुम्ही.
नाही, त्याच्यावर लाव, त्याच्यावर लाव, फुटेल तो. नीट लाव,
काय बाबा. हा
नीट लाव,
बघू आता कधी दादाकडनं फुटतो का.
नीट लाव रे, नीट लाव की. लागली रे, लागली रे.
लागली लागली हो भाई साहब. आयटम नंबर 8 आणि फुस.
माणूसच ते दगडाला फेक पहिले पाहिजे.
क्या गुंडा बनेगा रे तू, क्या गुंडा बनेगा रे तू. मस्त अशा आता आम्ही फटाके फोडतो. रात्रीचे किती वाजता भावांनो, किती वाजले बाई? 11 वाजता, 11 सव्वा 11 वाजता. सो काय केलं हो बाई, कोण होता, कोण होता? गुरुबाईने पैसे आयटम ओ my God, खूप कडक था भाई, बहुत अच्छा था.
One day later.
दिवाळीच्या पूजेसाठी जे साहित्य लागतं, झाडू, ते पूजा वगैरे, या सगळ्या गोष्टी घेऊन घेतलेल्या आहे आम्ही. आणि आता बाकीच्या काही गोष्टी घेऊ, त्या नंतर घ्यायला जाऊ. तर आजची लक्ष्मीपूजनच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि लक्ष्मीपूजन हे वगैरे कसं असतं ते सगळं आता तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दिसेलच. संध्याकाळी आपण पूजा वगैरे करतो घरी ती पूर्णपणे, तर पाहूया वगैरे सगळं. आणि मुन्ना मायकल आमच्यासोबत आहे, मुन्ना मायकल. तर जाऊया, चलो काय जाऊया मस्तपैकी. आणि आपण काही गोष्टी घ्यायच्या आहे त्या पण घेऊ. चलो. सो नमस्कार मित्रांनो, जो आजचा आपला लक्ष्मीपूजनचा आपण जो ब्लॉग सुरू केला होता तो मस्त गावावर काही हे घेऊन आलो आपण गावातनं ते साहित्य वगैरे. आता आपण लक्ष्मीपूजन सेलिब्रेट करू. जो मी लास्ट टाइम एक दिवाळीचा व्हिडिओ टाकला होता, काय ते 1 मिनटं समथिंगच होता आणि तो काय जास्त मोठा नव्हता, त्यामुळे ब्लॉग खूप सारे बंद होते. तर आता परत आपण सगळ्यांना विश करून देऊ आपले जेवढे बी सबस्क्रायबर आहेत त्यांना. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं Hemant Salunkhe Vlogsकडनं दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पुढे काय ते ओका बोलले जाऊ द्या. <laughs> तो असा विषय. आता दिवाळी वगैरे सेलिब्रेट करू, नंतर फटाके फोडू आणि तुम्हाला एक आपल्या घराचा एक ओव्हरलुक देऊन देतो तुम्हाला बाहेरून. सो चलो. गणेश भाऊ लावताना काय गणेश असं काय लावतोय अरे तो हा हा कर कर कर, फुटेल
अरे थांब ना बाबा.
वरती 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 वरती.
फुटेल फुटेल. ओ झाली.
डोक्याला पुट्टा काढू नका, विषय बंद करा.
चला फोटो काढू आपण. फोटो काढू, जाऊ दे, सोडा विषय तू.
ए तिकडे फोटो काढायला चल रे, काढ रे पटकन, सगळं अवतार खराब होतोय.
असं नाही आहे भाई.
नाही काय नाही, आतून होतं, आतून
चल आपलं काढू, चल मोबाईल घे, मोबाईल घे,
आतून होता भाई, म्हणून जर विषय झाला ते काय गेले आता त्याच्यावर काय प्रॉब्लेम आपली काय चुकी.
आतून होतं भाई, जाऊ द्या.
लाव सगळं.
One day later.
काय बनला, काय बनला तू? तू बनला काय ते सांग.
राजा.
राजा बनलाय हा आमचा राजा बघा.
जाओ उनको लेके आओ, पकड़ के लाओ.
जाओ कोण
राजा बनवून दिलं तुम्ही त्याला.
चलो भागो.
बाबांचा बड्डे, तर बाबांचा बड्डे वगैरे केला. आणि जो माझा हा ब्लॉग आहे दिवाळीचा तो अखंड असा येणार आहे, सगळा मिक्स होऊन, जेवढे पण व्हिडिओ आजपर्यंतचे सगळे मिक्स होऊन 3-4 दिवसाचे तो ब्लॉग येणार आहे. हे आमच्या घरातली पब्लिक सगळीच्या सगळी आज फुल तयार. कुठे हाय करून द्या आपलं हाय असं, अरे तू बी हाय करून दे हां, असं फुल बाबांचे बसले सगळेजण इथं असा इथे. आणि हा बघा आमच्या घराचा एक छोटा शुडॉन शुडॉन लोक सगळ्यांनी. वाह काय व्हिडिओ आला शिवसायचा परफेक्ट. मग अपलोड. ए तू नाही जेवत आहे का?
बनेगा डॉन.
जॉन बनेगा डॉन. ए जॉन,
जॉन तू सांगते मामाला दाखव.
क्या
शिव बनेगा डॉन.
जॉन बनगडॉन,
शिव बनेगा डॉन,
मैं बनूंगा डॉन,
शिव बनेगा डॉन.
तू बनेगा डॉन.
डालूंगा फोड डालूंगा कसं
बोल आता नको जास्त होऊन गेल ते. आता माझी सटकली.
आता माझी सटकली.
हा हा. आणि जॉन बनेगा डॉन.
जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन.
One day later.
कॉलेजला आलो ना आता आपण, अशी गोष्ट काय नचिकेत
काय नाही, बस ब्लॉक काढतोय का?
काढू ऍड करू. कुशल पब्लिक
इन्फ्रास्ट्रक्चर
हे आमच्या कॉलेजला खूपच खूपच रुपी. चलो खूप दिवसानंतर मी आलोय कॉलेजला आता. भावांनो सगळं बदलून टाकलं. खरं गणेश बरोबर तू असताना त्या का केलं नाही. ते आलताय का आमची कॉलेज आफ्टर लॉंग टाइम. काय भावांनो हे बघा आमचं कॉलेज सगळ्यांनी. सो चलो. ए कोण आहे रे हे फोटो लावलेले? काही नाही. काय गणेश कसं होतं कॉलेजला येऊन?
एक नंबर.
एक नंबर. जुन्या आठवण ताजा होऊन गेला का तुझ्या? हा सिटी नाही ती
पीजे
आहे पब्लिक. हे आल्याला कामं लावून दिले रुपलला, बरोबर आहे का रे?
Just creating our memories here bro.
ओ
हे सगळे सुट्ट्या घेतात, मी सुट्ट्या टाकतोय.
ओ मजा आहे तुझी. जाऊ दे. काय रुपल काय काम लागले तुला?
कुठे टाकलंय तुझं पॅकेज लिहिणं.
हा
आणि काय सांगत होता रे तू? प्रोजेक्ट भेटला नाही म्हणे, आराम कर.
जुईच्या खुशी बघा जुईच्या इथं. जुई
किती खुशी होईल रे बाबा.
असं आहे काय काय?
आपल्याला नाही.
जीन पॅट.
तेव्हा मस्त पैकी एकदम कॉलेज आमचं. रुपी, कसं वाटतं कॉलेजला येऊन? मजा पुरी पब्लिक. चला कॅबिन मध्ये चला. कोणत्या काय हे आपले लेक्चर रूम्स. आमचा क्लासरूम दाखवतो तुम्हाला पोरांना. It's open. या, हा आमचा क्लासरूम भावांनो. खूप मोस्ट ऑफ लोकांनी पाहिलं असेल ब्लॉगवाल्यांनी आधीच्या ब्लॉग्समध्ये, पण नवीन जे येते त्यांच्यासाठी. ऑडिटोरियम पूर्ण एक नंबर असं ऑडिटोरियम. हे आमचे लहान लहान पोरं ऑडिटोरियम आहे खेळताना. हं? हे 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 सगळ्यात मोठं दुःख आहे आमचं की आम्हाला इथं भेटलं नाही कधी काही इव्हेंट खावा किती आता.
अँकर, अँकर.
हे अँकर. काय गणेश?
थोडं दुःख व्यक्त कर म्हटलं आता.
दुःख व्यक्त करा आता काहीतरी. हो पब्लिक. ही आमची नॉर्मल कॅन्टीन, हिच्यात आम्ही केलोय. आता जाऊ सेंट्रल कॅन्टीन. पूर्ण कॉलेज हे वा. ही इंजिनिअरिंग, ही आहे ती निम्स वगैरे, ते हॉस्टेल्स वगैरे. त्या साईडला आहे फार्मसी स्कूल वगैरे. हे एंट्रन्स वगैरे, हे ग्राउंड फुल थोडं असं एक नंबर. आणि आमची ते एडे लोक सगळे सगळेजण कचेरी. आफ्टर अ लॉंग टाइम. बापरे, आवरली मी गेली व्हिडिओ काढायच्या याच्यात. करे काय का रुपी? हा.
माझ्या दोनच घात झाल्या तशी आणि त्याची कचोरी संपली.
माझा सुरभी झाला नाही. Bye bye public, bye bye.